नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल पुसेगावचं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये ज्या चर्चेला उधाण आलं ती म्हणजे बकासूरचा विजय झाला की पराभव. मित्रांनो, ज्या गाडीनं एक नंबर केला सर्जा आणि रोमन, त्या गाडीच्या विजयाची जेवढी चर्चा झाली नाही त्या चर्चेपेक्षा जास्त चर्चा बकासूरच्या पराभवाची झाली. खरंच तो पराभव होता का विजय होता का बकासूरवर झालेला अन्याय होता की काय होतं, याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगोदर व्हिडिओ बघा, काय मत आहे ते ऐका आणि नंतर काहीतरी कमेंट करा. मित्रांनो, काय झालं सेमी क्रमांक 1मध्ये काय झालं आणि फायनलला काय झालं? फायनलला बकासूरची गाडी थोडीशी तासात गेली. गाडीनं अर्ध्या छकड्यानं निकाल घेतला होता. सगळ्यात पुढं गाडी पळत होती, सगळ्यांना वाटत होतं गाडी एक नंबरसाठी पात्र आहे, गाडीनं एक नंबर केला आहे. परंतु आयोजकांनी उत्तेजनार्थ क्रमांक दिला, 10वा क्रमांक दिला, कारण गाडी फॉल झाली होती आणि त्यासाठी अर्धा ते पाऊण तास निकाल पेंडिंग ठेवला होता. मित्रांनो, खरंच बकासूरची गाडी फॉल झाली का? तर हो, गाडी तर फॉल झालीच, कारण समोर जी पब्लिक होती त्यामुळं बैल तासात गेला, सर्जा तासात गेला, गाडी फॉल झाली. मित्रांनो, पण बरेच जण म्हणतायत मग सेमी 1मध्ये काय झालं, घरणिकीच्या राजाची गाडी फॉल झाली होती, तिथं निकाल का दिला? तर मित्रांनो, आता यामध्ये एक विचार करण्याची गोष्ट अशी आहे की जे भुंगाची गाडी पळाली होती, सोन्या आणि भुंगाची, तिथंही पब्लिकनं घात केला आणि गाडी फॉल झाली होती. आणि बकासूरचीही गाडी फायनलला पब्लिकनं घात केला आणि गाडी फॉल झाली. आणि घरणिकीच्या राजाचंही तेच झालं. पण घरणिकीच्या राजाची जर आपण गाडी बघितली तर जे लाईव्ह चालू होतं, STC होतं, P3 होतं, यामध्ये राजाची गाडी फॉल दिसते. मी खूप 4-5 वेळा व्हिडिओ प्ले करून बघितले, अर्जुनचा पाय लॉबीमध्ये पडलेला दिसतोय लाईव्हमध्ये, परंतु जे ड्रोनचे व्हिडिओ आलेत त्या ड्रोनच्या व्हिडिओमध्ये अर्जुनचा पाय लॉबीत दिसत नाही. म्हणजे ड्रोनमध्ये गाडी फॉल दिसत नाही, पण लाईव्हमध्ये फॉल दिसते. तर आता याचा निर्णय काय आहे, याची शहानिशा ही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेलाच करावी लागणार आहे, आयोजकाला, कमिटीलाच करावी लागणार आहे, नेमकं ॲक्च्युअलमध्ये काय घडलं होतं. आणि मित्रांनो, भुंगाच्या बाबतीत जे घडलं, जर आपल्याला भुंगाच्या बाबतीत घडलेलं मान्य असेल तर बकासूरच्या बाबतीतही मान्य करावं लागेल. आता मी कुठल्या बैलाला विरोध करत नाहीये, जी वस्तुस्थिती घडली ती सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. त्यामुळं जे भुंगाच्या बाबतीत घडलं ते आपल्याला मान्य करावे लागणार आहे. आणि जर आपल्याला हा निकाल मान्य नसेल, बकासूरच्या बाबतीत जे घडलं, गाडी फॉल झाली पण गाडी एक नंबरला उतरली होती म्हणून 10वा क्रमांक दिला, फॉल झाली म्हणून, हे जर आपल्याला मान्य नसेल तर आपल्याला थोडंसं 2 वर्ष पाठीमागं जाऊन एक निकाल मान्य करता येणार नाही. तो म्हणजे 2023चं पुसेगावचं मैदान. काय सांगतो नीट लक्ष देऊ नका. 2023चं पुसेगावचं झालेलं मैदान, या मैदानामध्ये सोनारपाटचा सोने आणि बकासूर या गाडीनं एक नंबर केला होता.
पण मित्रांनो, जर आपण फायनलचा फेरा बघितला 2023चा, तो आता भरपूर यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. सँडे यादव यांच्या चॅनलवरती तो ड्रोनचा व्हिडिओ आहे. ते जर आपण बघितला तर बकासूर सोन्याची गाडी 4 नंबरला उतरली होती. पुसेगाव 2023चं जे फायनल होतं, सोन्या बकासूरची गाडी 4 नंबरला उतरली होती आणि ज्या 3 गाड्या 1, 2, 3 नंबरला उतरल्या होत्या त्या तीनही गाड्या फॉल झालत्या. मित्रांनो, त्या तीनही गाड्या फॉल झाल्या होत्या. बकासूरची गाडी 4 नंबरला उतरली होती, परंतु त्या 3 गाड्यांना निकाल न देता निकाल हा बकासूर सोन्याला दिला गेला, कारण गाडी फॉल नव्हती आणि या 3 गाड्या फॉल झाल्या होत्या. तेव्हा आपला बकासूर पहिल्यांदा हिंदकेसरी झाला होता पुसेगावच्या मैदानामध्ये, सोनारपाटचा सोन्या आणि बकासूर. मित्रांनो, तो जर निकाल आपल्याला मान्य असेल, पुसेगाव 2023चा निकाल जर आपल्याला मान्य असेल तर हाही निकाल आपल्याला मान्य करावा लागणार आहे. कारण तेव्हा 3 गाड्या 1, 2, 3 नंबरला उतरून बकासूरची गाडी चौथ्या नंबरला उतरून या 3 गाड्या फॉल झाल्या म्हणून त्या गाडीला निकाल मिळाला होता. तर आज जर गाडी फॉल झाली आहे तर हेही आपल्याला मान्य करावं लागणार आहे. जर आजचा निकाल आपल्याला मान्य नसेल तर मग तेव्हाचाही मान्य करता येणार नाही आणि तेव्हाचा जर निकाल मान्य असेल तर आजचा निकाल आपल्याला मान्य करावा लागणार आहे. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे आपण म्हणतोय बकासूर दशम हिंदकेसरी झालाय. तर मित्रांनो, बकासूरला नवम हिंदकेसरी म्हणायचं का दशम हिंदकेसरी म्हणायचं ते आपल्यावर निर्भय आहे. कारण बकासूर जो नवम हिंदकेसरी झालेला आहे तो 1 नंबर करूनच झालेला आहे. ज्या मैदानात बकासूरनं 1 नंबर केला ती हिंदकेसरी मैदान होती, त्या मैदानात 1 नंबर करून बकासूर हिंदकेसरी झालेला आहे. तो कुठल्या मैदानात हिंदकेसरी झाला, त्याचा पैरेकरी कोण होता हे जर तुम्हाला माहीत नसेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तसं जर बघितलं गेलं तर मग बकासूर याच्या अगोदर 12 वेळा हिंदकेसरी झाला. जर हिंदकेसरी मैदानात गुलाल घेतल्यावर हिंदकेसरी म्हटलं तर तो 12 वेळा हिंदकेसरी झाला आहे, परंतु 1 नंबर करून तो 9 वेळा हिंदकेसरी झालेला आहे, नवम हिंदकेसरी आहे. त्यामुळे मला वाटतं नवम हिंदकेसरीच म्हणणं योग्य राहील. आणि याच्यानंतरही तो अजून खूप हिंदकेसरी किताब घेईल. आता पेडगावचं मैदान पुन्हा जवळ येतं आहे, अशा मैदानावर जर हिंदकेसरी झाला तर आपण त्याला नक्कीच दशम हिंदकेसरी, एकादश हिंदकेसरी म्हटलं पाहिजे. परंतु आज मला नाही वाटत की आपण बकासूरला नवम हिंदकेसरीच म्हटलं पाहिजे, दशम हिंदकेसरी न म्हणण्यापेक्षा नवम हिंदकेसरी म्हणणं बरोबर राहील, कारण तो 1 नंबर करून हिंदकेसरी झालेला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं, बकासूरवर खरंच अन्याय झाला का? जर अन्याय झाला असेल तर तेव्हाचा निकाल मान्य केला पाहिजे का नाही केला पाहिजे 2023चा? आणि बकासूर नवम हिंदकेसरी आहे का दशम हिंदकेसरी आहे? कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय वाटतंय. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.